फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र असंही महाराष्ट्राची ओळख आहे. आणि आपण काल पाहतोय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी नाशिक येथे फुले दाम्पत्याच्या स्मारकाचं उद्घाटन केलं. खरं तर अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगनजी भुजबळ यांच्या पुढाकारातून निर्माण झालेले हे स्मारक आणि या स्मारकाचं उद्घाटन केल्यानंतर त्या स्मारकाच्या शिलालेखामध्ये काही चुका आढळून आल्या. नेमक्या त्या चुका काय होत्या, त्या जाणीवपूर्वक झाल्या का, याच्या पाठीमागे राजकारण आहे का आणि नेमकी चूक काय झाली होती, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो. राष्ट्रपिता ज्योतिराव फुले हे खरं तर या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये स्त्री शिक्षणाचे जनक, स्त्री शिक्षणाच्यासाठी तळमळ असणारे हे दाम्पत्य आणि फुले दाम्पत्याच्या एकूणच स्मारकाच्या संदर्भाने काल नाशिक येथे कार्यक्रम संपन्न झाला. अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगनजी भुजबळ साहेब यांच्या पुढाकारातून हे स्मारक नाशिकमध्ये उभं राहिलं आणि या स्मारकामध्ये काही शिलालेख देखील उभे केले. आणि मग या शिलालेखाचं उद्घाटन करण्यासाठी, या स्मारकाचं उद्घाटन करण्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना आमंत्रित करण्यात आलं आणि त्यांच्या हाताने त्या खरं तर स्मारकाचं उद्घाटन झालं. आणि उद्घाटन झाल्याच्या नंतर अनेकांच्या लक्षात आलं त्या ठिकाणी राष्ट्रपिता ज्योतिराव फुले आणि सावित्रीमाई फुले यांच्या पुतळ्याच्या खाली, अर्धपुतळ्याच्या खाली जे शिलालेख आहे त्या शिलालेख शिलालेखावरील ज्या काही ओळी आहेत त्या ओळी कुठेतरी चुकीच्या आहेत. आणि मग ह्या ओळी नेमक्या कशाच्या होत्या आपल्या सर्वांना माहीत आहे. शेतकऱ्यांचा आसूड लिहिणारे राष्ट्रपिता ज्योतिराव फुले, अखंड नावाचा अखंड नावाचा काव्यसंग्रह असेल किंवा अखंड नावाच्या या संग्रहामध्ये त्यांनी काही ओळी लिहिल्या आहेत आणि त्या ओळी अवघ्या महाराष्ट्राला तोंडपाठ आहेत आणि त्या ओळी अशा आहेत. शेतकऱ्याच्या आसूडमधल्या या शेतकऱ्याचा आसूड या पुस्तकातल्या विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले आणि इतके सारे अनर्थ एका अविद्येने केले. हे महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या प्रत्येक मराठी माणसाला राष्ट्रपिता ज्योतिराव फुलेंच्या ह्या ओळी ज्या आहेत, खरं तर ह्या ओळी माहीत आहेत, त्या तोंडपाठ आहेत. परंतु हे स्मारक बनत असताना या ओळीमध्ये चूक झाली आणि आपल्या लक्षात येते की वित्तविना शूद्र खचले ही नेमकी ओळ त्या ओळींमधली त्या शिलालेखावरची गायब झाली. आता ही ओळ गायब होते कशी? खरं तर एवढं मोठं स्मारक आपण उभं करत असतो आणि हे स्मारक उभं करत असताना त्या स्मारकाच्या कमिटीवर असणाऱ्या लोकांच्या लक्षामध्ये ही साधी गोष्ट येऊ नये ही खरं तर या देशाची शोकांतिका आहे. राष्ट्रपिता ज्योतिराव फुले यांच्या ह्या ओळी ज्या आहेत ह्या ओळी जगप्रसिद्ध आहेत. अनेक तज्ज्ञांच्या, अनेक सर्वसामान्य लोकांच्या ओठावरती या ओळी आहेत, परंतु स्मारक बनवणाऱ्या एखाद्या कमिटीतल्या लोकांना ह्या ओळी पाठ नसतील का, किंवा ह्या ओळींचा कोणी अभ्यास केला नसेल का, का जाणीवपूर्वक ह्या ओळी टाकल्या? खरं तर त्यातली जी ओळ आहे वित्तविना शूद्र खचले, आणि वित्तविना शूद्र खचले ही ओळ यासाठी आहे की या देशामध्ये शिक्षणामुळे आणि अर्थामुळे काय काय अनर्थ घडले हे राष्ट्रपिता ज्योतिराव फुले या कडव्यातून सांगत असतात. परंतु नेमकीच ती ओळ गायब होते किंवा गायब केली जाते तर याचा अर्थ काय निघतो? खरं तर आज आपण पाहतोय राष्ट्रपिता ज्योतिराव फुले असू द्यात की कोणतेही महापुरुष असू द्यात, त्या महापुरुषांना डोक्यावर घेऊन नाचण्याचाच प्रकार अधिक होतोय. त्या महापुरुषांचा विचार डोक्यात घेण्याचा विचार मात्र फार कमी होतोय आणि म्हणून प्रत्येक महापुरुषांचा विचार घेत असताना त्यांचे भक्त मोठ्या प्रमाणामध्ये बनत आहेत आणि अनुयायी कमी प्रमाणामध्ये बनत आहे. राजकारण म्हणून अनेक महापुरुषांचे पुतळे महाराष्ट्रामध्ये उभे राहिले. मग ते पुतळे टिळकांचा पुतळा असू द्यात, डॉक्टर बाबासाहेबांचा असू द्यात, सावरकरांचा असू द्यात, महात्मा गांधींचा पुतळा असू द्यात किंवा कोणत्याही महापुरुषांचा, अगदी शिवरायाचा पुतळा असू द्यात, कोणत्याही महापुरुषाचा पुतळा उभा केल्यानंतर त्या कमिटीवर असलेल्या, त्या समितीमध्ये असलेल्या चार दोन लोक सोडले तर बाकी लोकांना त्यांच्या पुस्तकांचं, त्या महापुरुषाच्या अर्थात त्या पुतळ्यात जो व्यक्ती उभा आहे, जो महापुरुष उभा आहे, त्या महापुरुषाच्या विचाराचं काहीही देणं घेणं नसते. असे लोक त्या स्मारक कमिटीवर असतात, असे राजकीय नेते त्या स्मारकाच्या कमिटीवर असतात. परंतु ह्या नेत्यांना मात्र याचं काही सोय सुतक नसते आणि म्हणून आपल्या आजूबाजूला केवळ राजकारण म्हणून अशा पुतळ्यांची उभारणी होते आणि मग असे पुतळे राजकारणासाठी उभे केले जातात. त्या पुतळ्याचा विचार, त्या पुतळ्यातील व्यक्तीचा विचार मात्र लोकांच्या मनापर्यंत असतो, परंतु या राजकीय नेत्यांच्या किंवा त्या स्मारकामध्ये राजकारण करणाऱ्या व्यक्तींच्या डोक्यामध्ये नसतो असंच म्हणावं लागेल. कारण अनेक कमिटी अशा असतात, अनेक कार्यकर्ते असे असतात, पुतळ्याच्या समर्थनासाठी उभे राहिलेले, पुतळ्याच्या बांधकामासाठी उभे राहिलेले, परंतु त्या पुतळ्यात ज्या व्यक्तीला आपल्याला उभं करायचं आहे त्याच्या विचाराचा त्यांना काही देणं घेणं नसते, त्यांनी कुठलंही त्यांचं पुस्तक वाचलेलं नसते, हेच सिद्ध होते. या स्मारकावरून देखील हे सिद्ध होते. एवढा मोठ एवढं मोठं स्मारक आपण उभं करतो, ज्या स्मारकाचं उद्घाटन राज्याचे मुख्यमंत्री करणार असतात, जो जो जे स्मारक उभं करत आहोत त्या स्मारकाचा पाठपुरावा अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगनजी भुजबळ साहेब करत आहेत. पण त्यांच्या आजूबाजूला जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांची ही जबाबदारी बनते की आपण या स्मारकाची पाहणी कर, करायला पाहिजे. सुरक्षेच्या दृष्टीने जेव्हा आपण पाहणी करतो तेव्हा खरं तर या दृष्टीने देखील पाहणी केली पाहिजे की हा जो पुतळा आहे किंवा हे पुतळे आहेत त्यांच्या शिलालेखावरती, कारण शिलालेख हा वर्षानुवर्ष पिढ्यानुपिढे पिढ्या जात असतो आणि याच्यावरलाच खरं तर संदेश हा येणाऱ्या पिढीला इतिहास म्हणून पाहिला जातो आणि नेमका याच इतिहासाची तोडफोड करण्याचं कार्य या स्मारकातील लोकांनी केलं असाच आरोप आज विरोधी पक्षांकडून होत आहे. उगीचच कारण नसताना विरोधी पक्षाच्या हातामध्ये सत्ताधारी पक्ष आयतं कोली देणार नाहीत याचा अर्थ ही चूक सरकारची नाही किंवा ही चूक कमिटीमधल्या किंवा तिथे ज्यांच्या पुढाकारातून हे घडत आहे ही चूक त्या अन्न व नागरी पुरवठा मंत्री असलेल्या छगन भुजबळ साहेबांचीही नाही, परंतु ही चूक मात्र त्या लोकांची असू शकते जे लोक या स्मारकाच्या कमिटीवर आहेत, त्या लोकांची असू शकते जे लोक त्या स्मारकामध्ये काम करत आहेत किंवा त्या स्मारकाच्या कमिटीवर साहेबांचे कार्यकर्ते म्हणून, भुजबळ साहेबांचे कार्यकर्ते म्हणून त्या कमिटीमध्ये आहेत, त्या सर्वांची ही चूक आहे. कारण नेता हा हे कुठलेही पाहणी करत नसतो, नेता जे काही पुरवठा करायचा आहे ते पुरवठा करत असतात, कार्यकर्त्यांचं हे काम असते. याचा अर्थ इथे कुठेतरी या स्मारकातील या स्मारकाच्या कमिटीवर काम करणारे ज्यांच्या हातामध्ये या स्मारकाच्या कम स्मारकाचं काम दिलेलं होतं अशा कमिटीतल्या सदस्यांची आणि त्या ठिकाणच्या स्थानिकांची देखील याच्यामध्ये मोठी चूक आहे. एखाद्या महापुरुषांचा विचार हा केवळ डोक्यावर घेऊन नाचण्यासाठी नसतो, तर पिढ्यानपिढ्याला खऱ्या अर्थानं प्रेरणा देणारा असतो. आणि म्हणून राष्ट्रपिता ज्योतिराव फुल्यांचा हा जो विचार आहे, विधेविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली आणि गतीविना वित्त गेले आणि वित्तविना शूद्र खचले, एवढे सर्व अनर्थ एका अविद्येने केले. ही जी काय ह्या ज्या काही ओळी आहेत येणाऱ्या पिढ्यांना ह्या ओळी खऱ्या अर्थानं प्रेरणा देणाऱ्या आहेत. कारण कशामुळे इथल्या शूद्रांचं, कशामुळे इथल्या बहुजनांचं खच्चीकरण झालं हे सांगण्यासाठी ह्या ओळी आहेत. आणि शिक्षणाचा खऱ्या अर्थानं या ठिकाणी शिक्षण हे कसं गुलामीला कारणीभूत असते, शिक्षण शिक्षण नसल्यामुळे कशी गुलामगिरी येते याचा देखील एका अर्थाने कुठेतरी हा विचार आहे. एकूणच काय राष्ट्रपिता ज्योतिराव फुलेंच्या स्मारकामध्ये ह्या ज्या काही ओळी आहेत, जी ओळ जी आपण म्हणतोय वित्तविना शूद्र खचले, ही ओळ गायब होते. खरं तर ही ओळ गायब होण्यापाठीमागे तिथल्या कार्यकर्त्यांचं खरं तर अज्ञान म्हणावं लागेल आणि ही ओळ गायब गायब होण्यापाठीमागे मुळामध्ये त्यांचीच मती बरोबर नाही असं देखील म्हणावं लागेल. गतीविना वित्त गेले किंवा आपण पाहतोय गतीविना वित्त आणि मग गती विना वित्त ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत खरं तर विधेविना मती गेली आणि अशा लोकांकडे विद्याच नव्हती जे लोक या स्मारक कमिटीवर आहेत आणि म्हणून यांची मती गेली होती का हा देखील प्रश्न आहे. इथे नेते काही करू शकत नाहीत, उद्घाटक काही करू शकत नाहीत किंवा तिथले स्थानिक जे कार्यकर्ते आहेत तेच याला जबाबदार आहेत, कारण त्यांच्याच अंगावर ही जबाबदारी दिलेली असते. त्यामुळे कार्यकर्त्यांनी, अभ्यासकांनी आणि नेत्यांनी देखील खरं तर या सर्व प्रकारचा पुतळे उभे करत असताना पुतळ्यातील व्यक्तींचा विचार डोक्यात घेणं हे तितकंच गरजेचं आहे. धन्यवाद.